नमस्कार, माझे नाव अजित बाळासाहेब तळुले, राहणार निमगाव गाणा. हा आपला गवारीचा प्लॉट आहे. या पेरणी जूनमध्ये केली होती, तर आता हाताळणीस आलेला आहे. याचा अंतर 18 इंचीनी पेरलेला आहे हा प्लॉट. 18 इंचीनी पेरल्याचे फायदे असे होतात की अंतर व्यवस्थित असल्यामुळं वाढ व्यवस्थित होते आणि बुरशीपासून बी थोडा फरक पडतो, कमी बुरशी येते, कारण हवा खेळती राहते वातावरणात. पण त्याच्यात बैल मशागत करू शकतो, कोळपणी करता येते, त्यामुळे तणाचं बी नियंत्रण होतं आणि मजुरी कमी लागते. तर त्यामुळे 18 इंचीची पेरणी जास्त फायदेशीर आहे बाकीच्या पेरणीपेक्षा. आणि माती लागल्यामुळे गवार पडत पण नाही, व्यवस्थित मेंटेन उभी राहते, प्रॉब्लेम येत नाही. जास्त पाऊस झाला तरी आहे अशी उभी राहते. याला दोन प्रॉब्लेम होतात, एक पांढरी बुरशी आणि काळी बुरशी. जर ह्युमिडिटी जास्त असेल वातावरणात तर आर्द्रतेच्या प्रमाणामुळे बुरशी वाढते. त्यासाठी आपण याच्यात आधी प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारा घेतला होता. 15-15 दिवसाच्या अंतराने फवारण्या घेतलेल्या आहेत. साधारणतः जर वातावरण व्यवस्थित असेल तर फवारणीची गरज पडत नाही. जर आर्द्रतेचं प्रमाण वाढलं तर फवारणीची गरज पडते. जर ढगाळ वातावरण असेल तर बुरशीचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळं फवारणी आठवड्यातून एकदा घेण्याची वेळ येते. जर वातावरण व्यवस्थित असेल तर शक्यतो गरज पडत नाही. आता हा प्लॉट 50 दिवसाचा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो हाताळणी केल्यानंतर शेंगा आणि फुलांची संख्या. आता 2-4 दिवसानंतर त्याची हाताळणी झालेली आहे, पहिला तोडा घेतला जाईल. त्याच्यानंतर 4-5 दिवसाच्या रिपिटेशननुसार तोडे होतील. तर फुलांची संख्या व्यवस्थित असल्यामुळे जास्त माल निघतो. एक चार सारख्या औषधांमुळे फुलांची संख्या व्यवस्थित निघत आहे. त्याच्यातलं अंतर दोन पेऱ्यांमधलं अंतर बी व्यवस्थित आहे. साधारणतः 3 बोटावर 2 बोटावर निघत आहे. त्याचं कारण फक्त टॉनिक आणि टॉनिकचा रिझल्टच. मागच्या वर्षी आपण पेरणी केली होती, त्या पेरणीमध्ये साधारणतः एका तोड्याला 400 ते 500 किलोच्या दरम्यान माल निघत होता. तर यावर्षी त्यापेक्षा जास्त निघण्याचे चान्सेस आहेत, कारण रेग्युलर फवारा आणि टॉनिकचा रिझल्ट आहे हा. गवारीला जर पाणी जास्त झालं तर ती पिवळी पडती, त्यामुळे पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. पाणी जर व्यवस्थित प्रमाणात दिलं तर पिवळी पडत नाही आणि शेंगा पण व्यवस्थित लागतात, वाढ पण व्यवस्थित होते. खताचं नियोजन जर व्यवस्थित असेल तर दोन पेऱ्यामध्ये फुलांचं अंतर हे व्यवस्थित मेंटेन राहतं, जास्त वाढ होत नाही. फुलं आणि वाढ ही समप्रमाणात राहते.